बातमी आहे नाशिकमधून. विनोद भाऊ भोसले यांच्या आमरण उपोषणाला यश, परिचारिका महिलांसाठी वेतनवाढ लवकरच. आमरण उपोषण कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांच्या भेटीला महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी सीताराम झिरवळ हे स्वतः भेट देण्यासाठी आले व संपूर्ण माहिती विनोद भाऊ भोसले यांच्याकडून घेतली. लवकरच श्री परिचारिका महिलांना वेतनवाढ होणार असा ठाम विश्वास यावेळेस झिरवळ साहेबांनी व्यक्त केला. म्हणजेच खऱ्या अर्थाने विनोदभाऊ भोसले यांच्या उपोषणाला यश येत असताना दिसत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विनोदभाऊ भोसले यांच्या मागणीचा सगळीकडून स्वागत होताना दिसत आहे. आता स्त्री परिचारिका महिलांमध्ये आता विनोदभाऊ भोसले यांचे नाव चर्चेचा विषय ठरत आहे. स्त्री परिचारिका महिलांची बाजू घेऊन पहिल्यांदाच या महाराष्ट्रामध्ये आमरण उपोषण विनोद भोसले यांनी केले. यांच्या भेटीला आमदारांनी, खासदारांनी देखील हजेरी लावली. तरी चर्चा लवकरात लवकर करून प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे.